गेल्या दोन दिवसापासून वसई विरारमध्ये खळबळ चालू आहे, ती म्हणजे ईडीच्या नावाने. कारण ईडीच्या नावाने सर्व देशभर लोकात एक भीती होती, परंतु वसईमध्ये गेल्या दोन दिवस झाले लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या तोंडावरती एकच नाव आहे की वसईत देखील ईडीचं आगमन झालेलं आहे. ईडीचं आगमन झाल्यानंतर वसईत तेरा ठिकाणी ईडीच्या धाड आहेत असं बोलता बोलता काल एक मोठा मासा देखील मिळालेला आहे, तो म्हणजे वाय एस रेड्डी. वाय एस रेड्डीच्या घरी त्याच्या गावातील घरावरती धाड पडल्यानंतर मोठं गबाळ मिळालेलं आहे. त्यानंतर आगरी सेनाने आज वसई विरार परिसरात सर्वच भ्रष्टाचारावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आमच्यासोबत आगरी सेनेचे अध्यक्ष कैलास पाटील दादा आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, काका नमस्कार. काका, तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं मुख्य उद्दिष्ट काय?
गेले चार वर्षापासून आम्ही जे बोलतो आहे त्याला कुठेतरी आज न्याय मिळाला असं आम्ही म्हणतो. पण आम्ही क्लिअर कट लिहिलेलं आहे बघा ना, वसई विरारचा बट्टाबोळ करणारा हरामखोर नगररचनाकार भ्रष्टाचारी. मग आम्ही तीन चार वर्षापासून बोलतो, परंतु आताचे मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधानांनी ह्याच्यात यांनी ह्याच्यात लक्ष घालून आज एक हा प्यादा आहे बघा, हा प्यादा आहे फक्त, पण बाकीचे हे टोटल पॉट पॉट पण त्यांचं आणि चित पण त्यांचं आहे. फक्त एक प्यादा आहे, घोडा फक्त बाजूला केलाय, बाकीच्यांचं काय? हा त्यांचा जितूभाई शहा, बाबा बंगाली जितूभाई शहा आहे, ह्याला उचला. दुसरा वसईतला एक बिल्डर आहे अजमेरा, त्याला उचला. तिसरा नालासोपाऱ्यातला नाईक आहे, त्याला उचला. तिघांना उचला आणि नेऊन बसवा. पूर्ण तीनशे रुपये फुटाची जंत्री तुम्हाला मिळेल. ईडी आणि माननीय मुख्यमंत्री आणि अमितजी शहा आणि देशाचे माननीय पंतप्रधान मोदीजींना मी सांगतोय, तीनच माणसांना उचला. आणि ह्यांनी हे पैसे जे तीनशे रुपये फूट ऑफिशियली आणि अनऑफिशियल लोकांकडून, कॅल्क्युलेटरमध्ये पण फिगर येत नाही साहेब, हे म्हणजे लाख करोड अब्ज त्याच्यावरती आहे. पाचशे पाचशे एकर जमीन यांची झालेली आहे. कशी? हे करताना ब्युरोक्रॅट्स आणि पॉलिटिशियननी मिळून संगनमत करून माझ्या इकडच्या कॉमन माणसाला, माझ्या का माझ्या इकडच्या भूमिपुत्राला, माझ्या इकडच्या शेतकऱ्याला लुबाडलेलं आहे. म्हणून ह्यांची प्रॉपर्टी ही सगळी जप्त करून देशाच्या तिजोरीत गेली पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याला, माझ्या इकडच्या भूमिपुत्राला न्याय दिला पाहिजे. त्यांचं नुकसान आहे तर कोण देणार? ह्या दोन भ्रष्ट लोकांच्यामुळे, रेड्डी आणि आता कमिशनर यांच्यासारख्या लोकांमुळे माझा शेतकरी जो मेलेला आहे त्याचं काय? त्याला कोण न्याय देणार? मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगतो, त्यांना न्याय द्या. आगरी सेनेने नेहमीच बीजेपीला मदत केलेली आहे आणि त्यामुळे मी हात जोडून सांगतो की माझ्या माझ्या इकडच्या भूमिपुत्रांना, माझ्या शेतकऱ्यांना न्याय द्या.
वाय एस रेड्डी हे व्यक्ती जेव्हा वसईत सिडको होती तेव्हापासून आजपर्यंत एकाच ठिकाणी ल- बसून कामकाज करत आहे. अ, सरकारी अधिकारी हे दोन तीन वर्षांनी बदली व्हायला पाहिजेत.
नाही, हा त्यांचाच माणूस होता. कारण बघा, कलेक्टर येऊन सांगतो ही बिल्डिंग तोडा, हे हॉटेल आहे. तो सांगतो हॉटेल नाही, हे गोडाऊन आहे. <laughs> म्हणजे किती मदत करायची त्याच्यामध्ये? त्याचं काय म्हणणं होतं तिकडेच त्याला आम्ही काय सांगायचं ते सांगितलं. मग जर असा ऑफिसर हे सगळं मिळून मिळून देशाचं नुकसान करत असतील तर माझं इकडच्या सज्ञान नागरिकांना रिव्होल्युशन आपण केलं, तीन आमदार पाडले, खासदार पाडलं. आता येणाऱ्या महानगरपालिकेत हे जेवढे बागा बाबा बंगाली आहेत ह्यांना त्यांची लायकी दाखवा. आभारी.
तर आपण ऐकलं, कैलास पाटील काकाचं एकच म्हणणं आहे की वसईत आता भ्रष्टाचार चालणार नाही आणि वसईमध्ये जर का तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त जर का महानगरपालिका पाहिजे असेल तर तुम्ही तुम्ही स्वतः विचार करायचा आहे. तुमच्या हातामध्ये आणि तुमच्या मनामध्ये जर का असेल तर तुम्ही बदलाव करू शकता. फक्त तुम्ही थोडा विचार करा. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.